सध्या मुंबई पुण्यासह बऱ्याच ठिकाणी अगदी मुसळधार पाऊस पडतोय. मुंबईत तर अनेकदा पाणी साचताना दिसतंय. पण असं असताना देखील काही रसिक प्रेक्षक हे अशा स्थितीतही थिएटर्समध्ये जाणं पसंत करतायत, तर मराठी नाटकांना प्रतिसाद देत आहेत. असाच अनुभव आलाय तो अभिनेता संदीप पाठकला. sandeep pathak हा सध्या वऱ्हाड नाटकाच्या माध्यमातून महाराष्ट्र दौरा करतोय. नुकताच त्याच्या वऱ्हाड नाटकाचा प्रयोग विलेपार्लेमध्ये पार पडला. मुंबईत इतका पाऊस असतानाही एक महिला प्रेक्षक गिरगावहून थेट त्याचं नाटक पाहण्यासाठी आल्या होत्या. प्रचंड पावसातही प्रेक्षक नाटक पाहायला येत असल्याचं पाहून संदीप भावूक झाला आणि त्यानं थेट त्या महिला प्रेक्षकाचे पायच धरले.
तुमचं अत्यंत म्हणजे अत्यंत हार्दिक अभिनंदन. मी लक्ष्मणशास्त्री देशपांडेंचाही बघितलं होतं आणि आता तुमचं बघते मी गिरगावात आले नाटक बघायला.
कॅमेऱ्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये गिरगावात आलाय तुम्ही? बाप रे बाप रे.
नाही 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 असं नाही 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 नाही.
म्हणून म्हणून आमची जबाबदारी जबाबदारीने प्रयोग चालू.
आणि या पावसात.
गिरगावातून एवढा पाऊस आहे कालपासून, तुम्ही कशा आलात?
हो, मी आले ट्रेननी. मी बारा वाजता फोन बुकिंग केलं, पण त्यांना सांगितलं की म्हटलं आता पाऊस असेल तर कदाचित मी नाही येणार, म्हणून मी ट्रेनमध्ये बसल्यावर त्यांना फोन केला की मी ट्रेनमध्ये बसले, माझं तिकीट ठेवा म्हणून. मला जरा तुमच्या ते ह्याच्याबरोबर एक फोटो तुमच्याबरोबर घेऊ शकते का मी?
क्या बात. हो हो हो. हल्ली काय बरेच जण शाल सगळ्यांना आव- आवडायला लागली आता.
कारण हा जो लक्ष्मणशास्त्री देशपांडेंचा बघितला तर तोच प्रयोग आज आता इतक्या वर्षांनी मी कधी बघितलं तर लास्ट मला लक्षात नाही, पण सेम म्हणजे आणि फरक नाही त्याच्यात.
हो. शंभर वर्ष झाले असतील. पण ते म्हणजे.
संदीपनं त्याच्या इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात त्यानं लिहिलंय, मुंबईत सध्या प्रचंड पाऊस आहे, तरीही नाटक बघण्यासाठी या काकू गिरगावहून विलेपार्लेला आल्या. असे मायबाप रसिक नाटकाला येतात तेव्हा आमची जबाबदारी आणखीनच वाढते. दरम्यान sandeep pathak सध्या इंद्रायणी मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारतोय. या मालिकेत तो अंताजीच्या भूमिकेत दिसतोय. तर अलीकडेच आलेल्या अल्ल्याड पल्ल्याड सिनेमात देखील तो दिसला होता. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.